और वो उसका ये दे देने का, चावल भी दे देना का, और उसमें हल्दी मिर्ची जो है जो आप जिसके आपके वो मन मर्जी हो उतना इतना दिया कर देना।
चावल मिलेगा तो चावल दे दो. ठीक है ठीक ठीक है ठीक है,
ये दे दो सारे, हाँ सब इधर दे दो।
छोटे बच्चे भी, छोटे बच्चे भी नहीं नहीं, उनको भी दे दो. काय कशाला रडते तू? हा रडते कशाला? रडायचं नाही. तू असं केलं तर मग कसं पेपर लिहिणार तू? हा नको टेन्शन घेऊ नको.
Kolhapurkar Ram
नमस्कार सर्वांना, Kolhapurkar Ram चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर मी ब्लॉग बनवतोय आणि आज आहे तेजूची दहावीची एक एक्झाम आहे, पहिलाच पेपर आहे. कारण गावाकडे म्हणजे जे मराठी शाळेंच्या दहावीचा एक तारखेला चालू झाला, पण इंग्लिश मिडियमचा आजपासून पहिला पेपर आहे. त्यामुळे मी आज ऑफिसला पण गेलो नाही, कारण तेजूला सोडवायला जायचं मला, कारण तिथलं बघायचं आहे, कारण ते हे बघावं लागेल ना, नंबर बघावं लागेल कुठं पडला आहे नंबर तिचा. तर हे बघा तेजू चालले, आज पहिला पेपर आहे. तर टेन बाळ टेन्शन नाही घ्यायचं. काय तिच्या डोळ्यात पाणी आलं, कारण पहिला पेपर आहे, कसं होईल, तर टेन्शन बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही. काय कशाला रडते तू? हां रडते कशाला? रडायचं नाही. तू असं केलं तर मग कसं पेपर लिहिणार तू? हां नको टेन्शन घेऊ नको, बिंदास टेन्शन फ्री राहायचं. काय हां डोळ्यात पाणी आलं, रडते.
काय झालं?
टेन्शन घेऊ नको. काय देवाचे पाय पडले? हा मम्मीचे पाय पडले? हा मग चल.
रडू नको सोना.
ती रडते,
खातो मी आहे.
नको रडू नको. हां काय बिंदास पेपर लिहायचा आणि जास्त काय टेन्शन घ्यायचं नाही. काय चला तर मित्रांनो, आता हिला सोडून येतो. हां तिला हे दे की साखर वगैरे, साखर दे, काही टेन्शन घेऊ नको. हां काय
रडू नको जा. एक्झाम द्यायला झाली, खुशीने जायचं, असं रडून जातात.
हां रात्री तिच्या पण भडकलीस,
भडकले मग चिडचिड होते माझी थोडी थोडी. जा,
चिडचिड तिला दे की साखर दे की हातात थोडी.
कडी लावून जा बाहेर.
पप्पा पण जातात.
परत आईला सोडवायला.
चला व्हिडिओ. चला आता आणि काय.
हे घे धर. चांगलं लिही पेपर. मन फ्रेश ठेवायचं जरा, असं नाराज होऊन नाही जायचं परीक्षा द्यायला.
चल तर मित्रांनो सोडून येतो, तिथे बघून येतो कसं कसं काय काय आहे ते. तर चला मग. नंतर हे गेले ज्योती
ती कधी आठलाच गेली, आठ वाजताच गेली.
हा
सोपानालाच त्यांची.
तुझी कुठे तुझ्या ह्याच्यात आहे ना? हा
हा,
बरं, इथल्या इथे जवळ आहे ते.
आम्हाला पहिल्या दिवशी युनिफॉर्म सांगितलाय, मग नंतर घरचा ड्रेस.
आज काय युनिफॉर्म सांगितला?
पण त्यांना कळलं पाहिजे ना कुठे कुठे आमच्या शाळेचे बसलेत असं.
मग इथं दुसऱ्या वर्गाचे तिकडले पण नाही ते शाळेमधले.
मारायला डोसा बिसा पण मारायचा तो बोला होता मला.
लय भारी स्टॅमिना आहे, लय भारी स्टॅमिना आहे.
काय रे दादा, कुठे चालला?
काय नाही रे, ते कपडे द्यायला चाललोय, कारण मला कपडे टाईट होतात ना, आणि आर्यनला पण कपडे येत नाही.
हा. अच्छा.
मग असे फेकण्यापेक्षा गरीब जे मुलं वगैरे ते घालतील ना त्यांना तर येतील. आपण फेकून न देण्यापेक्षा कोणतरी वापरताय ना त्याच्यासाठी आपण आता देऊन टाकू. कोणाला काय येतील ते बघू. माझे पण कपडे आहेत, आर्यनचे पण कपडे आहेत, तेजूचे पण कपडे आहेत, त्याचे पण कपडे आहेत. त्यामुळे फेकण्यापेक्षा, आणि तुला माहिती आहे ते दारावरती भांडीवाले येतात, ते सर्व कपडे घेतात आणि भांडी देतात. तर भांडी न घेण्यापेक्षा मी ठरवलं की चला गरीब लोकांना द्यायचं, म्हणजे कमीत कमी ते तरी कपडे घालतील. तर आर्यनचे म्हणजे काही म्हणजे असे नवीच कपडे आहेत, जास्त वापरलेले नाही, कारण त्याला पण टाईट होतात. आणि मला आता कसे फॉर्मल वगैरे वापरतो, त्यामुळे काही जीन्स पण आहेत, फॉर्मल पण आहेत. तर म्हणलं चला त्यांना द्यायला देऊ आपण. येतो हां, चल मग, चल बस.
हा, चल ना दादा, मी पण येतो.
और दो किलो का किसी ये दे देने का, चावल भी दे देना का, और उसमें हल्दी मिर्ची जो है जो आप जिसके आपके वो मन मर्जी हो उतना इतना दिया कर देना।
चावल मिलेगा तो चावल मिलेगा. ठीक है ठीक है ठीक है ठीक है.
ये दे दो सारे।
छोटे बच्चे भी छोटे बच्चे भी नहीं नहीं, सब उनको भी दे दो.
हाँ सब इधर ही है, छोटे हाँ ये एक
हाँ
इनको दे दो, आए जो आपके हाथ से दे दो, ये विकलांग है इनको दे दो। बाकी इधर हम सब एक ही है जो हम इधर बांटते रहे, ठीक है ना। आपके हाथों को सिर्फ इनों को देते, बाकी इधर हम बांटते रहे। ये भाई आ रहा है उसको दे दो, बाकी इधर सब हमें एक ही है। आप कलर मोटा कड़ाई में अपन सब एक व्यंगन चिन्ह, ये सब हमें एक ही है, ठीक है।
हाँ एक मिनट, हाँ एक मिनट.
हमारे दे दो, मैं बाहर जाएंगे।
हाँ हाँ वो
एक
इसको दे दो।
ट्राउजर पॅन्ट म्हणताय, चलेगा? यश
हमारे
तर मित्रांनो आता जातो तेजूला आणायला, दोन वाजलेले आहेत. तर मॅडम बसले इथं कामावरून. झाली कामं? हा
नाही,
हो साहेब, आज शाळेला गेला नाही, घालवलंच नाही त्याला वाटतं
तुझ्यामुळेच गेला नाही. मी पाठवत होते ना, मग तू काय बोलला राहू दे, आणि बोलतो आता शाळेला गेला नाही.
माझ्यामुळे का? चमाट देईन. हा पण मी त्याला घेऊन येतो जाऊन.
जा घेऊन ये, दोन वाजता सुटणार आहे ना.
हा दोन वाजता सुटणार आहे.
मग वाजले ना दोन, दहा मिनिटं.
काय माहिती आज पहिला पेपर कसा गेला बघूया.
काय माहिती
हा पहिला पेपर बघूया, पण जास्त प्रेशर पण द्यायचं नाही त्याला.
मला वाटत होतं की हार्ड जाईल, इझी पेपर आला होता.
हा एकदम सर्व सोडले.
एवढा त्यावर एका सगळेजण खुशी मिळाली. नको काढू ब्लॉग, चालते घरी जाऊन काढत नाही.
कसा गेला पेपर? नक्की
हा नक्की काय काय काय
कसा गेला पेपर?
कसा गेला?
एकदम चांगलाच गेला.
हा
चांगला गेला?
हा
हा हे बघ क्वेश्चन पेपर.
दाखव, सगळं आलं लिहिलं. मराठी होता ना?
आमचे तेजू आलेले आहे पहिला पेपर देऊन, मस्त वाटतंय बोलते. आणि एकदम स्ट्रिक होतं ना सोना?
हे क्वेश्चन पेपर किती मोठा आहे.
हा
हा हे बघा
आणि एकदम पण हे हे पण कडक होते. पोलीस किती होते?
असणार ते दोन तीन आणि स्कॉड
डॉली पण भेटली.
डॉलीला कसं गेलं पेपर?
आणि समोर आहे तिथे सुटला वाटतं शेवटचा,
हे दोघी मागं पुढे आहेत.
पण त्याची थोडी कॉपी करायला भेटतं.
नाही कॉपी नाही करा भेटत.
ते आता बोलते पेपर खूप इझी गेलाय.
नाही, सर्वच मुली बोलत होत्या की पेपर इझी गेला, चांगले पेपर गेले आज, तर असेच पेपर सर्व जाऊ.
हा. हम्म.
कारण आम्ही तिला जास्त फोर्स करत नाही, कारण जर अभ्यास केला तर लक्षात राहत नाही, मग परत आम्ही तिला काहीतरी बोलणार, परत ती डोक्यात टेन्शन घेणार. याच्यासाठी तुला काय अभ्यास करायचा तरी कर आणि मस्तपैकी पेपर लिही.
तुझं काय चाललंय बाई, जरा बसू तरी दे निवांत.
Like,
हा,
तिचं मध्ये
share and subscribe please.
मी इथे जरा येऊन बसले की इथं चालू लगेच. तुला जेवण देणार का माहिती आहे, तुझं जेवायचा टायमिंग झालाय, देऊया जेवण तुला पण. चल.
हा मार खायचं काय? तर मित्रांनो आता आम्ही तो ब्लॉग एंड करतोय आणि जेवायचं पण आता, कारण मुलगी जेव जेवून गेली होती, जेवून गेली होती का सकाळी
नाश्ता करून गेलेली ना.
नाश्ता करून गेलेले.
हं.
तर मी आता घेतो तुमची रजा, घ्या तुमची काळजी. नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरात लवकर भेटू. जय हिंद, जय.
जय महाराष्ट्र.